ground वर मी गोळा टाकायला आलोय. गोळा दाखव त्यांना.
गोळा दाखव त्यांना.
तुला गोळा दाखव म्हणा, तुझं काय दाखवतो?
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
तो चलिए शुरू करते हैं.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आज मी आलोय गोळा टाकायला. तुम्ही बघू शकता बघा, पोरं गोळा टाकायला लागलेत. आणि सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ज्या प्रकारे मी ground मध्ये आलो गोळा टाकायला, तर तुम्ही बघू शकता बघा किती लोक इथं ग- पतंग उडवायला आलेत बघा. असं वाटायला मला पण, मी पण पतंग उडवूया, पण अं, कसं आहे ना, आपला जे फोकस आहे ना फक्त पोलीस भरतीवर आहे. पतंग आमच्यासाठी, पोलीस भरती करणाऱ्या पोरांसाठी मग मकर संक्रांती काहीच काहीच सण उपयोगाचं नाहीये. आम्हाला फक्त भरती व्हायचंय, तर फक्त प- पोलीस भरती भरतीवर फोकस करतो बघा. आम्ही फक्त गोळा टाकायचा आम्हाला. नजारा बघा भावांनो, किती मस्त नजारा आहे बघा. सगळे जिकडे तिकडे बघितलं फक्त पतंग उडायला लागलेत. पोरी पोरं बायका माणसं सगळे सगळे जण इथं पो- पतंग उडायला लागलेत बघा. तुम्ही बघू शकता बघा. असं वाटायला आम्हाला पण, आम्ही पण पतंग उडवा, पण आम्ही नाही उडू शकत, कारण आम्हाला गोळा टाकायचा आहे. आता काही तासांनी तर मी पण गोळा टाकणार आहे. तुम्ही बघू शकता बघा. पोलीस भरती करण्यासाठी पोरांना ना सण बिन काय मॅटर करत नाही भाऊ. फक्त भरती, अभ्यास, ground, अभ्यास, बस एवढंच. पोरांना फक्त एवढंच करायचं असतं पोलीस भरती करणार. बघा मित्रांनो बघा, आयला पतंगाबरोबर विमान पण उडायला लागले बघा. मस्त आहे ना? पतंगाबरोबर पतंगाबरोबर विमान पण उडायला लागलाय. हे व्ह्यू आहे ना फक्त उलवे नोडमध्ये मिळू शकते तुम्हाला, फक्त दुसरे कुणीकडेच नाही.
बैगन.
यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता बघा, टाकला घेतला गोळा आपण आणि टाकला आउट ऑफ. आपला काय विषय आहे का? हा आपला आउट ऑफ टाकणारच. नंतर का बारके पोरं पतंग उडवत होते, त्यांचा आम्ही घेतलं पतंग, त्यांना उडत नव्हतं तर आम्ही बोललो आम्ही उडवून देतो तुला. बघतो तर काय भेंडी, दोनदा तीनदा उडवलं तर पतंगच उडत नाही भेंडी. मरो बोललो, आपलं पोलीस भरतीचं बरं आहे भेंडी. चला तर मित्रांनो, आजच्या दिवशी फक्त एवढंच. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.